हाय, हॅलो, नमस्ते. तर तान्ह्या पोळ्याच्या दिवशी आपण आपल्या मुलांना नंदी घेऊन पाठवतो, त्यासोबतच आपण त्यांच्यासोबत सामाजिक संदेशसुद्धा पाठवत असतो. तसंच मी आज तान्हा पोळा आहे तर मी अधिरासाठी सामाजिक संदेश पाठवणार आहे. तर त्या सामाजिक संदेशचा विषय काय आहे आणि मी कशा पद्धतीने ते क्रिएट करणार आहे ते तुमच्यासमोर आज सादर करणार आहे. तर माझ्या सामाजिक संदेशचा विषय आहे राष्ट्रीय सडक सुरक्षा हा विषय आहे आणि त्यावर आपण थीम तयार करणार आहोत. तर चला मग, त्यासाठी लागणारे साहित्य आहेत drawing sheet, tinted paper, white legal page, marker pen, cutter, पुन्हा अशा प्रकारचे एक खरडा लागेल आपल्याला, कैची. तर एवढे आपल्याला साहित्य लागतात. तर चला मग आता आपण सुरू करू. त्यासोबत लागेल आपला ग्लूगन. तुमच्याकडे ग्लूगन असेल तर ग्लूगन, नाहीतर मग फेविकॉल, नाहीतर मग गम. आणि त्यासोबत आपल्याला क्रेयॉनसुद्धा लागतील, पेन्सिल लागेल चित्र ड्रॉ करायसाठी.
अजून मित्रासाठी इरेजर.
हां, तर एवढे साहित्य आपल्याला लागतील. तर मग चला आता आपण सुरुवातीला बनवू सिग्नल, ट्रॅफिक सिग्नल बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा खरडा लागेल. याचा मी असं उभ्यामधून कट करणार आहे ट्रॅफिक सिग्नलसाठी. याला मग समोर समोर दाखवतेच मी काय करते म्हणून.
आम्ही कापणाला
खरडा थोडा जाडच घ्यायचा. या पद्धतीने खरड्याला कापून घ्यायचे. या पद्धतीने खरड्याच्या दोन्ही बाजूला मोड पाडून घ्यायची, जेणेकरून तयार होणारे ट्रॅफिक सिग्नल मजबूत होईल आणि वाकणार नाही. त्याकरिता दोन्ही बाजूला स्टॅपलरच्या पिना मारून पकड मजबूत करून घ्यायची.
रेड, मग येलो, मग ग्रीन.
हां, येल्लो, हां ठीक आहे. कशाचे कलर आहे बाळा? आहे
ट्रॅफिक
ट्रॅफिक सिग्नलचे, असं लावून.
पहिले पाहिलं
रेड मतलब थांबायचं गाडीला, अजून येलो मतलब
हां,
उभ्यातून लावून उभ्यातून लावून
धीरे धीरे, अजून ग्रीन मतलब जायचं.
हो, छान.
असं नाही. आता
पप्पा रेड मतलब थांबायचं, ग्रीन सिग्नलच्या मतलब जायचे.
त्यानंतर काळ्या रंगाची ड्रॉइंग शीटला ट्रॅफिक सिग्नलसाठी वापरण्यात आलेल्या खरड्याच्या आकारानुसार कापून फेविकॉलने चिकटवून घ्यायची. ग्लूगनचा वापर करून चिकटवण्याचा प्रयत्न केला, पण चिकटवलेले परत परत निघत असल्याने फेविकॉलने चिकटवून घेतले.
त्यानंतर ट्रॅफिक सिग्नल तयार करण्यासाठी लाल, पिवळा आणि हिरव्या रंगाचे कागद घेऊन त्यांना ट्रॅफिक लाईट्सचा आकार देऊन कापून घेतले. याकरिता घरातील उपलब्ध गोल प्लेट्सचा वापर करून घेतलाय. अशा प्रकारे घरातील उपलब्ध वस्तूचा उपयोग करून अनावश्यक खर्च टाळून कमीत कमी खर्चात थीम तयार करता येईल.
अरे पहिले रेड मारायचं, मग येलो, मग ग्रीन.
ठीक आहे का?
या पद्धतीने लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे सिग्नल कापून झाल्यानंतर अधिराला गोंद लावण्यास सांगितले. अशा प्रकारे तुम्ही आपल्या मुलांना या प्रकारची ॲक्टिव्हिटी तयार करण्याकरिता इन्व्हॉल्व करू शकता. त्यामुळे त्यांच्यामध्ये अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी करण्यास इंटरेस्ट, उत्साह निर्माण होईल, त्यांच्या क्रिएटिव्हिटीस चालना मिळेल. अशा पद्धतीत आम्ही ट्रॅफिक सिग्नलचा बोर्ड तयार केला. आता त्यानंतर नियमावली तयार करत आहोत, तर त्यासाठी हे चित्र काढून देत आहेत. त्यासाठी अशा पद्धतीने चित्र काढून घेत आहोत. तान्ह्या पोळ्याकरिता थीम्स तयार करताना पेपरचे नुसते कात्रण किंवा ऑनलाईन चित्राचे कलर झेरॉक्स चिकटवून घेऊन गेल्यास पाहिजे तेवढ्या थीम्सचा प्रभाव पडत नाही. त्यामुळे परीक्षकही अशा थीम्सला फार महत्त्व देत नाही. तेच जर तुम्ही यासोबत स्वतःच्या हाताने काढलेले चित्र, हाताने लिहिलेले संदेश नेलेत तर ते जास्त प्रभावी ठरेल. त्यानंतर हाताने काढलेले चित्र, लिहिलेले संदेश कागद अगोदर कापलेल्या खरड्यावर अशा प्रकारे चिकटवून घेतले. तर मी सांगितल्याप्रमाणे आज आमच्या थीमचं नाव आहे राष्ट्रीय सडक सुरक्षा. त्याखाली आम्ही लिहिलं हे सेंटेन्स आणि त्यानंतर हे अधिराला बनवलं ट्रॅफिक पोलीस अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथं ट्रॅफिक सिग्नल लिहिलेला आहे आणि बनवलेला पण आहे ट्रॅफिक सिग्नल. त्याचप्रमाणे सुरक्षाचे नियमसुद्धा दाखवलेले आहेत. ओव्हरटेक करण्यास मनाई आहे, झेब्रा क्रॉसिंग, ड्रायव्हिंग करताना सीट बेल्ट लावावे आणि हे सुद्धा या पद्धतीने सुरक्षा नियम दाखवलेले आहेत. गाडी चालवताना हेल्मेट घालावे, ड्रायव्हिंग करताना मोबाईलचा उपयोग करू नये, दारू पिऊन ड्रायव्हिंग करू नये. अशा पद्धतीने ही थीम तयार केलेली आहे. तर ही थीम तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. या प्रकारे थीम्सला आवश्यक अशी अधिराची ट्रॅफिक पोलीस अशी वेशभूषा करून देण्यात आली. अशा प्रकारे तान्या पोळ्यात आवश्यक नंदी सजावट, थीम्स आणि आवश्यकतेनुसार वेशभूषा करून घेतली तर क्रमांक मिळण्याची शक्यता असते. तर आम्ही केलेली नंदी सजावट, वेशभूषा आणि थीम्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.
जावे बिस्किट, चॉकलेट वगैरे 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 यांच्याकडे सर्वांची व्यवस्था आहे. हॅलो, हा आशिष बोंदाडे यांच्याकडून बिस्किटाचे वितरण आहे. नंदी सजावट आणि वेशभूषा, नंदी सजावट आणि वेशभूषा यांचे पुरस्कार आणि एक वेशभूषा आपलं नंदी सजावट, हॅलो, वेशभूषा आणि नंदी सजावट यांचे पारितोषिक एका लाईन.
वेशभूषा नंदी सजावट आहे त्यांची निवड करण्यासाठी थोड्याच वेळात रिझल्ट येईल. उपस्थित इथं कार्यक्रमात आपले अनिल गाजरेजी आहेत, त्यांना आशु धुमन साहेब, अनिल गाजरे साहेब दोन शब्द बोला.
पदार्थ बनवून ज्या ज्या पदार्थाची.
पुरस्काराची घोषणा थोड्याच वेळात. 1-1 हजार रुपयाचे 4 पारितोषिक आहे, 500 रुपयाचे 4 आहेत. हा, झालं का? आलं का? हा, ठीक आहे. आता मी जजेस मुलांच्या भार्गवी चौधरी, हॅलो, भार्गवी चौधरी त्यांना मला नाही, अशोक गोखले यांना 100 रुपयाचा पुरस्कार आहे, हे आपले संदीप बरोबर हे देतील.
समोर सरक बाळा.
भार्गवी चौधरी करा यांना हा, अरे खूप मोठा आलेला आहे. ठीक आहे. अभय कुमार यांना 1000 रुपयाचे पारितोषिक मिळालं आहे. जोरदार टाळ्या स्वागत करा यांना.
हा इकडे.
अधिरा गाजरी, अधिरा गाजरी इकडे.
इकडे इकडे. हा, इकडे बघा.
हा, हे कॅप्टन आले, नेव्हीचे कॅप्टन आहेत. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
नाही, ट्रॅफिक पोलीस आहे, ट्रॅफिक पोलीस आहेत.
ट्रॅफिक पोलीस आहे, बाजूला आले सर्व ना, जोरदार टाळ्या स्वागत करा. हा, श्री खोब्रागडे, नरेंद्र खोब्रागडेजी, अरे यादी द्या ना, इकडे या ना.